पुन्हा एकदा होणार प्रियामुळे अर्जुन सायलीचा प्लान फेल, शालिनीचं सत्य येणार सगळ्यांसमोर. ठरलं तर मग शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे आणि अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, जिथे सायली आणि अर्जुनचा प्लान आपल्याला फसताना दिसू शकतो. आणि यामागचं कारण दुसरं तिसरं कोणी नसून तर प्रिया आहे. प्रिया घरच्यांसमोर सायलीला विचारते की आश्रमातून कोणीतरी मुलगी आली आहे म्हणून मी तिला भेटायला आले आहे, ती मुलगी कोण आहे? यातच घरातले तिला सांगतात की श्वेता म्हणून कोणीतरी आली आहे. यावर प्रिया सगळ्यांसमोर म्हणते की आमच्या आश्रमात तर श्वेता नावाची कोणतीही मुलगी नव्हती, तर ही नेमकी आहे कोण? अर्जुन आणि सायली शालिनींना घेऊन घरी आले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे आणि श्वेता म्हणून त्यांनी तिला घरात एंट्री दिली आहे जेणेकरून तिचा सुगावा कोणाला लागू नये. पण आता प्रियाला हा प्लान उलगडायचा आहे आणि त्यानुसार तिने अर्जुन आणि सायली विरुद्ध रचला आहे हा प्लान. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की महिपतच्या केसमध्ये आता साक्षीचा होणार पर्दाफाश की पुन्हा एकदा प्रियामुळे फसणार अर्जुन आणि सायली आणि शालिनी कोर्टात हजेरी लावणार की नाही, बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.